काय झालं? सकाळची टाइम आहे.
हम्म.
हम्म, पुढे बघ. माग बघू ना, पुढे बघा. आपण बघ लोकांचं काय बघ.
केलेलं आहे. हम्म. व्हिज्युअल्स फक्त घ्या, व्हिज्युअल्स.
हम्म, ते पुन्हा प- ह्याला लावा.
हम्म. नमस्कार. हो, नमस्कार.
कुठला बाबा मेजर नारळ फुटला. काळेसाहेब किती दिवसात पुरा करणार?
वा वा वा.
पहिला अगोदर क्लिअर जर एक एक झालं का नाही तरी रस्ता सुटतो, माणसं वाहतूक निघून जाते.
फोटो पाठीमागणे व्हायला लागलो.
हम्म. क्रॉस नाही घ्या वाटल्यास. हा.
डेपुटी जर कॉन्ट्रॅक्ट दोन नारळ तुम्ही फोडा, तुमची जबाबदारी आहे, काम लवकर करायचं.
मालक.
पोपटराव रस्ते काय अडचण नाही.
चेअरमन.
ये येईल की.
डेप्युटी इंजिनियर.
आहे बरं.
साहेब,
बस बस, एक राहू द्या.
सागर बसतोय का पुढे? उचला, एक उचला, सगळं उचला. असं दोन पाहिजे. काढा घेऊन बत्ती पण घ्या.
हा, राम राम रे, या ना.
या या पत्ता नाही
हो, करे का
या सगळे असे असे उभं राहा, असं राहा.
हा. व्ही सेप मध्ये थांबा. या ठिकाणी विविध विकास कामांचा या ठिकाणी उद्घाटन संपन्न होत आहे.
थांबा, थांबा, एक मिनिट थांबा, जरा मागे सारखं या. असं असं जरा मागे.
जरा व्ही सेप करा, प्रत्येक जण येते हा.
सगळे अशी या. असे या सगळे.
पाठीमागे, पाठीमागे.
आहे ना?
रस्त्याच्या भूमिपूजनाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
काय नाही
हम्म.
ए बाबा, डेमो दाखवलाय.
तुम्ही घ्या, नाही तुम्ही. चल, थोडं पलीकडे चला.
एक मिनिट, एक मिनिट.
आमदारच्या हितेच हार झाला.
मागे सर, मागे सर, थोडं मागे या.
एक झालेला आहे. अजून थोडस मागे.
मागे या थोडं, म्हणजे लोक दिसतो सगळं.
आणि जमलं तर सगळेजण आले तर भारी होतोय.
ओके. चला वर.
मोहोळ तालुक्यातील येणकी येथे या ठिकाणी विविध रस्त्याच्या उद्घाटनाचा आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने आणि लोकनेते सहकारी साख लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून अशी विविध कामे, विविध विकास कामे महत्वाची मानली जात आहेत.
मोहोळ तालुक्यातील येणकी येथे हा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
आता घ्या, राहिलेली घ्या. बिरू या पुढे.
कुठे दत्त सर? हा, तिथं का?
लाईव्ह चालू का बंद केलं?
चालेल. नाही वाटत.
ए, मागे सरकार रे बाकी.
मोहोळ तालुक्यातील येणकी येथे या ठिकाणी रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. मी जरा गप कोण, सॉरी.
भोसले, किती किलोमीटर कव्हर झालं? तिथून पुढे किती राहतं? पण तिथून काय केलं ना काम?
ते बुरजाचं काम सोडून बाकीच केलंय.
थोडंसं आहे.
पाचशे मीटर झालं, म्हणजे दीड दीड किलोमीटर राहिलं.
चढ राहिला एक. मोठे जोडा राहणार की.
हळूहळू हाना बरं का इकडे काही.
थोडंसं.
या पुढं सरपंच लागतंय ना? काय सरपंच?
एकाला उठ, एकालाही
हो ना ना.
हा हा हा
हे
काय झालं?
हम्म, बरोबर आहे.
काय झालं? लाईव्ह करू नका. कसं तुम्ही म्हणजे बोलता बोलता हे होत चुकी कोण काही बोलणार व्हिडिओ करा. नाही नाही, पण लाईव्ह नको, व्हिडिओ करा.
हम्म, हम्म.
कसं असते, गमती जमती एकमेकाला काही ना काही म्हणजे ते त्याचा पुन्हा पुन्हा दुसरं कोणतरी उचलून एडिट करून काहीतरी आगाऊपणा करतो.
नाही हो, ती तिथलं आहे.
चप्पल काढ, फुल चप्पल इथून. तू जा की, तुला कोण बोलवायला? तसा का लागलाय कालवा करायला? बस की गपचूप. उगी येड्यावानी करायला लागलाय उगी.
हे आतल्या हाराची पिशवी आण, पळत जाऊन जा लवकर. आण जा.
कंटेंटच नाही, काय करायचं?
पळ लवकर, पळत ये.
कोण राहिलंय?
ते आनंदाला घ्या.
नारळ एकटं तुम्ही आणले काय सगळं?
जा आनंदा.
याचं सर जे पाठवा तुमचं कोण आहे?
आहे.
जे एक पाठवा. त्या कामाचं जे कोण आहेत? या. ए, उचला उचला सगळं उचला. हो, ताट कोण आहे? भोसले पोरं कोण आहेत तुमचे? घ्या की उचला म्हणा, तुमचे पोरं कोण आहेत?
ओ पोपटराव,
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
गेलं गेलं.
बिल्डिंग कशी बांधा काय? बिल्डिंग तुला बिल्डिंगच्या वर बांधा.
कार्यक्रम आलं का?
तुला काढून टाका म्हणजे.
हम्म.
हा.
काय ते?
बाकी काय नाही तिकडे.
कसं फोटो काढायचे आणि काय नाही.
जरा एक साईडला या तुम्ही.
एक साईड जरा.
सरा सरा, थोडं सरा, थोडं सरा.
या पुढे पुढे या तुम्ही थोडस.
थोडं मागं करतो.
मी
आजोबा जरा इकडे थोडस
मागे या थोडं.
माणसंच काय दिसत
आणि पसरून हे करा व्ही मध्ये.
सगळ्यांचे फोटो येतील.
हम्म.
तिकडचं काढले.
हॅलो. हो हो, एक दहा पाच कार्यक्रम चालू आहे. बरं. होय होय होय.
बरोबर ना?
होय होय होय.
माळकरी जास्त गेल्यावर उलट काम चांगलं होतं. हा, माळकरी जास्त चांगलं होतं एकदम.
थोडासा मागे या.
पोपटराव, पुढे पुढे जरा, पुढे पुढे, हा.
अरे कशाच होता, कशा सत्कार करता तुम्ही? अरे आमच्या आईला म्हणजे लागायला की आमचं काय केलं तुम्ही? मी फोटो काढ, तुम्हाला का बोलत नाही मी, गावकरला बोलतोय मी.
मोहोळ तालुक्यातील येणकी येथे विविध विकास कामांच्या रस्त्याचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे.
आता ही बाबा आहेत, ही मालक आहेत, माझ्या अडचण का आहे का नाही?
ए, आता नको, जाताना जाताना हा. तात्याची बाईक जाताना. आता काय, मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या अध्यक्षतेखाली आणि लोकनेते श- साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय बाळराजे पाटील यांच्या हस्ते विविध रस्त्यांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ठिकाणी लाईव्ह मध्ये इथेच थांबूयात. वसीम भाई, आज चला थांबूया.
गावापासून आला म्हणजे लागला माझ्या.
लाईव्ह मध्ये इथेच थांबूयात.
अरे ग- बोलल्याशिवाय विकतोय का?